मंडळी, ज्यांनी पाच लाखाचं मैदान गाजवलं अशी जोडी राजा आणि सम्राटची जोडी आजसुद्धा हे थारचं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाली होती आणि गटाला सुद्धा सुट्टा निकाल घेतला होता. सेमी सेमीची वेळ आली. सेमीमध्ये काय झालं तर राजा आणि सम्राट जोडी आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये पळताना पाहायला मिळाली आणि पुन्हा एकदा चार चाकीकडे वाटचाल, सेमीला सुद्धा सुट्टा निकाल घेतला आहे. होय मंडळी, राजा आणि सम्राटची जोडी सेमी क्रमांक क्रमांक एकमधून सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र, नक्कीच गोलालाच पात्र झालेले आहे. एक नंबर करेल का कमेंट करून नक्की सांगा. चार चाकीकडे वाटचाल. आजसुद्धा राजाच्या अं, राजाचे जे मालक आहेत त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावरती तोच आनंद आणि तोच कॉन्फिडन्स आहे. आपल्या आपल्या नंदीवरती, राजावरती फुल आत्मविश्वास आहे, का कॉन्फिडन्स आहे. त्यांनी मुलाखत देता देत असताना सांगितलं, आजसुद्धा आम्ही चार चाकी घेऊन जाणार म्हणजे जाणारच. होय मंडळी, नक्कीच गोलास पात्र झाले. तुम्हाला काय वाटते, राजा आणि सम्राट चार चाकीचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. राजा आणि सम्राटला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटाय पुन्हा एकदा एका अशाच नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.